म्हणींच्या गमती. मे महिन्याच्या सुट्टीतला रविवार. दुपारची जेवणं आटपून मुलं खेळायला बाहेर पडली. मैदानावर पोचतायत तोवर चंदूची आई त्याला बोलवायला आली. अरे, ऊन बिन लागतंय का नाही? संध्याकाळचं खेळा की, आता चला घरी. येतो येतो म्हणून चंदू खेळत राहिला. पाठोपाठ संध्याची आई आली. अगं ए, किती तापलंय बघ, वाळू पगळल असं वाटतंय, 5 नंतर खेळा की. ती ओरडून गेली. मुलं पुन्हा लंगडी खेळू लागली. थोड्या वेळात हितेशचे बाबा आले. अरे मुलांनो, सकाळी आणि संध्याकाळी मैदानात खेळायचं, दुपारी कोणाच्या तरी घरी खेळा, ते सगळ्यांना म्हणाले. फक्त थोडा वेळ असं म्हणत हितेश लंगडी घालू लागला. तो 4 पावलं गेला असेल इतक्यात अमिनाचे दादू म्हणजेच आजोबा बोलवायला आले. वैतागलेली अमिना म्हणाली, काय हो दादू, कुणीच मोठी माणसं खेळू देईनात, घरी चल घरी चल करतायत, अशी कशी एकसारखी वागतात ती. दादू हसून म्हणाले, बरोबर आहे बेटा, त्यांना काळजी वाटते तुमची. कुठेही गेलात तरी पळसाला पाने 3च असतात. शाळेत खेळांच्या स्पर्धा सुरू होत्या. बाईंनी नेहमीप्रमाणे वर्गातल्या सगळ्या मुलांना भाग घ्यायला लावला होता. धावण्याची शर्यत सुरू झाली. सुरेश सोडला तर सगळी मुलं जोरात धावत होती. उत्तम चित्र काढणारा सुरेश मैदानी खेळांबाबत आळशी म्हणून प्रसिद्ध होता. साहजिकच तो सगळ्यात शेवटी आला. धापा टाकत तो मुलांच्या घोळक्यात शिरला आणि म्हणाला, अरे खरं तर मी पहिला आलो असतो, पण आपल्या मैदानावर ना लाल माती आहे. म्हणजे काय? राजेशने आश्चर्याने विचारले. अरे, मी जोरात धावलो असतो तर माझे पांढरे शुभ्र बूट मळले असते ना, म्हणून मी हळू धावलो. वा, याला म्हणतात नाचता येईना अंगण वाकडं, घोळक्यातली राजश्री पटकन म्हणाली.
रवी सकाळी लवकर सोपानच्या घरी आला. सोपानच्या घरातली म्हैस कालच व्याली होती, म्हणून खरवस खायला मिळेल असा रवीचा अंदाज होता. सोपान आणि त्याची चुलत भावंड नाश्ता करत होती. प्रत्येकाच्या वाटीतला खरवस पाहून रवीच्या तोंडाला पाणी सुटलं. सोपानची काकू त्याला म्हणाली, रवी, चल रे, तू पण कर न्याहारी. नको काकू, मी खूप खाल्लंय. अरे, पण गूळ घातलेला खरवस तर घेशील की नाही? नको, माझे दात दुखतायत, रवी म्हणाला. खरवसाला कशाला लागतात रे दात? मला माहितीये तुला खरवस किती आवडतो ते. सोपान कालच म्हणाला होता की तू येणार आहेस म्हणून. उगाच ताकाला जाऊन भांड लपवू नये. चल, हात धुवून ये, काकू हसत म्हणाली. प्राण्यांची चित्रे पहा. योग्य प्राण्याचे नाव गाळलेल्या जागी लिहून म्हणी पूर्ण करा. आयत्या बिळात. आयत्या बिळात कोण बरं असतो? बरोबर, नागोबा. दुसरा, वासरात लंगडी टिंबटिंब शहाणी. अगदी बरोबर, गाय. टिंबटिंबच्या हाती कोलीत. अगदी बरोबर, माकडाच्या. पाण्यात राहून टिंबटिंबशी वैर करू नये. बरोबर, माशाशी. टिंबटिंबची धाव कुंपणापर्यंत. बरोबर, सरड्याची. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. टिंबटिंब गेला नि झोपा केला. बरोबर, बैल गेला नि झोपा केला. टिंबटिंब मैदान जवळ आहे. सांगा पाहू याचं उत्तर. या चित्रामधलं कोणता प्राणी बरोबर येतो तिथं? बरोबर, घोडा मैदान जवळ आहे.
टिंबटिंबचे शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडेच. सांगा पाहू याचं उत्तर काय आहे? बरोबर, कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडेच. आता सांगा पाहू, टिंबटिंबला गुळाची चव काय? या चित्रांमधील कुठल्या प्राण्याचं नाव येतंय तिथं? बरोबर, गाढवाला गुळाची चव काय. अशा प्रकारे आपण यावर आधारित स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.